दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा, आज या अंजप मैदानामध्ये एक चांगली गाडी पलताना बघितली आम्ही, बागड आणि सूर्या, आणि त्या गाडीवर नाव होता आपल्या सोनारपाड्याचे रिया जयेश पाटील सोनारपाड्याने आपलं नाव होता. सर्वात आधी आपली ओळख द्या ना.
मी police sub inspector Sachin Desale आणि माझ्या मुलीच्या नावानं आणि दादासाहेब म्हणजे जयेशदादा म्हणजे मोठे भाऊ आहेत. मोठे भाऊ म्हणजे आमचे रिलेशन 1-1.5 वर्षापासून खूप घनिष्ठ आहेत, जिव्हाळ्याचे तयार झालेले आहेत. आणि बागड हा बैल माझा एकट्याचा नसून आमचा दोघांचा आहे. आणि
आणि आज हा नियोजन कसा काय आपला ठरला?
बागडचं नियोजनच जयेशदादा करतायत. म्हणजे बागड माझा का प्रोफेशन काही शर्यत क्षेत्र नाही आहे आणि मग बागड हा बैलच त्यांच्या नियोजनाखाली बोलतो. त्यांनी सांगावं दादासाहेब बैल घेऊन येणं, आम्ही बैल पाठवणं.
एक्झॅक्ट बैल कुठला असा माहिती थोडीशी द्याल का आपल्याला?
बैल हा बागड बैल सचिन हरिभाऊ देसले आणि आमचे आजोबा कैलासवासी बाबू तुकाराम देसले हे वडिलोपार्जित शेतकरी आणि त्यांना शर्यत क्षेत्राचा शौक होता आणि आजोबांच्या इच्छेखातीर आम्ही बैल घेतले. आजोबांच्या मृत्यूपश्चात आमच्याकडे बैल होते आधी पण आणि मृत्यूपश्चात आम्ही ही बागड. मग आमचं गाव मुक्काम पोस्ट वेले, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. आमचं नियर ऑफ स्टेशन टिटवाला.
आणि गाडी पलताना बघितली, मी पण स्वतः सुट्टीवर होतो. गाडी खाली मला वाटतं ती गाडी समोरची गाडी ती टाकून होती आणि पुढे जाऊन अंतर कापून गाडी आपला गुलाल झालेला आहे. आजचा गुलालाविषयी सांगा कसं काय?
आजचा गुलाल सर्वस्व अर्पण हा जयेश दादासाहेबांना आहेत. दादासाहेब म्हणजे आमच्या वडील बंधू, मोठे भाऊ, म्हणजे त्यांचे आशीर्वाद आमच्यावर असं समजा तुम्ही. आणि राहिला विषय तर गुलालाचा, आजपर्यंत बागडचा गुलाल पडलेला नाही. बागड जयेश दादांनी फक्त बागडला आवाज दिला, बागड निघ, बागड निघाला आणि बागड त्यांच्या शब्दाखातीरच पळतो असं समजा. जसा सोन्याला मोठ्या सोन्याला सोन्या ये आणि बागड पळ असे पद्धत चालू झाली आता.
आणि जो आपला पैऱ्यामध्ये बैल होता त्या बैलाविषयी पण थोडीशी माहिती द्या.
सूर्या सूर्या आहे, सूर्या हा सूर्यासारखा चमकतोय. त्याच्या बाबत बोलणं म्हणजे कठीण आहे. हा, तर मला वाटतं त्याच्यासाठी सूर्याच्या मालकांशीच बोलून घ्यावं तुम्ही.
त्यांच्याशी पण आपण बोलू. पण आज ही जोडी पळाली आपण बघतोय ना, दोन्ही दुसरं बैल आहेत आणि ही जोडी कशी जुलून आली ते त्याविषयी सांगा ना.
हो, जोडी जुळून आली म्हणजे दादासाहेबच, आणखी कोण.
<laughs> म्हणजे जयेश दादांचं पूर्ण काय श्रेय आहे
बागड बैलाचं नियोजन जयेश दादासाहेब करतायत.
दाच करते. हा,
आमच्यासोबत आकाशदादा आहेत. आकाशदादा, अभिभाऊ, रोहन भाऊ, कपिल पाटील आणि आपले निशांत भाऊ हे त्याचा सांभाळ करतात दररोज. त्याला दररोजची वॉकिंग वगैरे सगळं सगळं तेच करतात. त्याचं खुराक, त्याचं पाणी, त्याला दूध, सगळं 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 त्याचं ते तेच ते चौघं पाच जण हेच करतात सगळे. आणि रोहन भाऊ, आकाश भाऊ तर हे काय त्याच्यासाठीच. आता ते पडघ्यावरून येतात इकडं.
तर अभिमान वाटत असेल आज खूप मोठं नाव तुमच्या बागडच्या पाठीमागे लागतोय म्हणजे.
अभिमान बागडपेक्षा आम्हाला जयेशदादांचा खूप आहे. कारण हे बघा, ह्या क्षेत्रामध्ये आम्हाला कोण ओळखणार नाही आहेत, ह्या क्षेत्रामध्ये जयेशदादांना ओळखणारी मंडळी आहे आणि त्यांच्यामुळं जर आम्हाला ओळख तयार होते तर याच्यापेक्षा खूप दुसरं मोठं भाग्य नाही आहे.
त्यांच्या दावणीला बैल गेला ना, अखंड महाराष्ट्रभर त्या बैलाची चर्चा होते.
कसं असतं, ते व्यक्तिमत्व त्या पद्धतीचं आहे. त्यांचं आमचे रिलेशन किंवा आम्ही रक्ताचे नाते नाही आहेत, फक्त तोंड ओळखीने आम्ही तयार एकमेकाशी घनिष्ठ झाले आहेत. आमचे एक रुपेश दादा तरे आहेत, त्यांच्या मार्फतीने आम्ही एकमेकाशी घनिष्ठ झाले आहेत. आणि ते व्यक्तिमत्व वेगळं आहे. मी तुम्हाला सांगण्यापेक्षा मी खूप लोकं बघितली, माझ्याकडे हजारो लोकं येतात, हजारो लोकं जातात, परंतु असं व्यक्तिमत्व एकच आहे का ज्यांनी कधीही कुठल्या गोष्टीचा हे नाही आहे किंवा काही नाही. आज पण त्यांनी मला सांगितलं, रात्री मला फोन केला का दादासाहेब आपल्याला बैल पाठवून द्यायचा आहे, बैल पळवायचा आहे. पण दादासाहेब बैल तुमचा आहे, मला विचारण्याची गरज नाही ना, तुम्ही सांगायचं बैल घेऊन जायचं, यापेक्षा का आणखी काय. आणि तुम्हाला मी परत सांगतोय का बाबा दादासाहेब दादासाहेबच आहेत,
दादासाहेबच आहेत.
बाकी काय जास्त बोलण्यासारखं नाही आहे.
नाही, आम्ही पण बघतो ना, महाराष्ट्रामधल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जावो, अचानक जरी गाडी दिसली तरी जयदादाला थांबून विचारतात दादा कसा आहेत, आणि त्यांच्या बैलांविषयी पण चौकशी करतात. कुठेतरी ते एक कमवलेली धन आज दिसतोय आपल्याला, कारण संपत्ती आहे ती खूप मोठी आहे, पण जी बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये संपत्ती कमवली ते तो नाव, त्या नावाविषयी काय बोलाल?
कसं आहे, त्यांचे कर्म चांगले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या मागे राहणारी पुण्याई हे नाही खूप मोठी आहे. त्यांनी मला नाही वाटत कोणाचं वाईट चिंतलं असेल किंवा वाईट केलं असेल, त्यामुळे परमेश्वर त्यांना सर्वस्व सगळं व्यवस्थित देत असेल.
कुठेतरी आता मागं दादा खचून गेलं होतं, त्यांच्या दावणीचा एक अनमोल रतन म्हणजे आपला बावऱ्या निघून गेला, त्या बावऱ्याबद्दल काय बोलाल आपण दोन शब्द?
तर बावऱ्याचं मी व्हिडिओ बघितले होता यूट्यूबला. बावऱ्याने जो पहिल्या दिवशी जेव्हा त्यांच्या दावणीला उतरलेला जो तमाशा केला होता, का पूर्ण पळूनच गेला होता I think. तर बावऱ्या बावऱ्या होता. कसं असतं, तो कसा होता काय होता यापेक्षा त्यांच्यासाठी काय होतं हे खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळं माणूस असू दे किंवा प्राणी असू दे, त्याला आपण अंतकरणातून जीव लावलेला असतो, त्याच्यामुळे त्याचं जाणं हे न भरून येणार असतं. मग त्यांचं दुःख त्यांना माहिती आहे. मी तर बोलतो त्यांच्या दुःखामध्ये आपण सर्व सहभागी व्हावं एवढीच परमेश्वर धन्यवाद.
हो, बरोबर बोललो तुम्ही. मी पण भरपूर सारे व्हिडिओ बनवले. नेहमी मी माझ्या चॅनलच्या थ्रूमध्ये बावऱ्याला भावपूर्ण श्रद्धांजली प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कारण आम्ही बघतोय ना, आज जयदादा मैदानामध्ये असले ना कुठेतरी त्या मैदानाला शोभा वाढते आणि त्यांचा जो दावणीचा सोन्या तो मैदानामध्ये आला की नक्की चर्चासुद्धा होतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. कारण त्या बैलांनी त्यांच्यासाठी त्यांची ओळख तयार करून दिलेली त्यांना. सोन्या बैलांनी दादासाहेबांची ओळख तयार करून दिली, त्यांनी एक स्टेज तयार करून दिला आणि त्या स्टेजला त्यांनी आजपर्यंत तसं ठेवलं. त्या बैलासाठी ते काही करायला तयार आहेत. एक वेळ म्हणजे सोन्याला जर काय झालं तर मला नाही वाटतं ते जगतील, म्हणजे अशी परिस्थिती, it's fact आहे.
कारण त्यांचा कालीजच आहे तो.
हां, आता तुम्ही बरोबर बरोबर.
आणि दादांकडे येऊया, सूर्याबाईलाची थोडीशी माहिती घेऊया. तुम्ही भरपूर चांगली माहिती दिली.
Yes yes, thank you.
दादा, काय बोलाल सूर्याबाईलाविषयी? आज खूप चांगली गाडी पलवली बागड आणि सूर्या. तुम्ही पण बघितली स्वतः गाडी खाली, तुम्ही पण होतं. विशेष आज नियोजन झाला, या नियोजनाविषयी सांगा ना कसं काय आपला
नियोजन झाला म्हणजे असा, माझं नाव लव पाटील आणि लवकुश ब्रदर्स नेरे पनवेल या नावाने आमची गाडी पळते ना. बैलाला सूर्याला काही आमचा पैरा होत नव्हता. पैरा व्हायचा पण बैलाला बैल असा चांगला कुठला भेटत नव्हता. बरेच दिवस चालला होता आमचा. दादांना फोन केला होता मी एकदा मध्ये, ते पण आता बाहेर गेलो, तिरुपतीला गेलो, तर मी काल जस्ट फोन केला होता, असा एक 3-4 दिवस आधी फोन केला होता. तर मी आलो का पण बघू बोलते कसा काय ते. नाही शुक्रवारी ते आले, मग त्याहीच कॉल मला केला, म्हणजे लव म्हणतो कसा काय करायचा, तर लगेच त्याही नियोजन येऊ घडून आणला ना. आज गाडीचा लगेच गुलाल केलाय.
अतिशय काही लोक ना मला विचारत होती, फोन पण करत होती, जयदादांची मुलाखत घ्या. तर मी पण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं की आता त्यांची मुलाखत घेणं सध्या काही चांगली गोष्ट नाही, कारण आज बावऱ्याचं दुःख पण खूप मोठं आहे.
हो.
तर आज मैदानामध्ये तो नाव ऐकला, कुठं ना कुठं आज त्यांचे जे चाहते आहेत त्यांना खूप दिवसानंतर आज हा नावसुद्धा ऐकायला मिळेल की रिया जयेश शेठ पाटील हा नाव पूर्ण आलेला आहे मैदानामध्ये.
त्यांच्या नावाचा काय विषय असा आहे, काय माहिती आहे का, का ते आता आमच्याकडे आले या शर्यतीला, तेच मला मोठेपणा वाटतं त्यांचा. नाही ते तसं आता त्या दिवसापासून मला थोडं शर्यतीनं दिसले पण नाही, ते आलेच नाही. आमची गाडी पण ते जुळवली आणि आमचा म्हणजे घरचा संबंध एकदम दादांचा. एक शब्द फोन केला तरी लगेच गाडी पण जुळवली आणि लगेच आले पण. तशी त्या यालाच मी त्यांना भरपूर म्हणजे मला मोठेपणा वाटली का आले <laughs> आणि नाही जवळून घेतला या विषयाला.
आणि अतिउत्तम. हां, आणि चांगली गोष्ट ही की दादा स्वतः सुट्टीवर पण होते बैला सोडायला.
हो, बैलांसाठी खाली स्वतः गेलेले, तेच सांगतो मी तुम्हाला का मला लय मोठेपणा वाटला काय का असा विषय.
जयेश दादा आले.
बाकी काय आमचा एकदम घरचा सारखाच विषय आहे.
कारण
पण <laughs>
सूर्याविषयी अजून थोडीशी माहिती द्या ना, कसं काय झाली आतापर्यंत सूर्याची सुरुवात?
सूर्याची सुरुवात आता वरती जिथून आहे एक गुलाल त्याचा कधी पडला नाही का कुठल्या मैदानाला गेला आहे आणि गटपास त्याचा प्रत्येक याला आहेच. सेमीला काहीतरी बैलामुळं कुठेतरी काहीतरी मार खायचा. ते 3-4 गुलाल ते झाले, ते आमच्या घरच्याच गाडीवर झाली. कार्तिकनं सूर्या मी स्वतः माझी घरचीच गाडी टाकतो, पण बैल त्याला कुठला पुरत नव्हता. आणि माझा कार्तिक दुसरा एक वास बैलच आहे, चौसा आहे आता, त्याला पण कुठला बैल नव्हता लागत, मग घरचीच गाडी मी स्वतःची टाकायचो. मग ते दोघांच्या आमची 3-4 गुलाल अशी झाली का 3 नंबरच झाली, 3 वेळा 3च नंबर झाले.
मग तिथून मग नंतर मी खाली आणला बैल. आता घरी आता तिथून एक त्याचा गुलाल एक पण नसा पडला. आता एक मध्ये दोन वेळा एकच वेळा पडला, तिथून मग मी स्टॉप केला बैलाला. मग तो आता काढला, दादांना फोन केला, बाबा बैलाचा बघा, आम्हाला काय तुमच्या बैलांचा काय उरकत नाही. एक शब्दावर त्याही लगेच बैलाचा हे केला ना, आता लगेच गुलाल केला ना. याच्या पुढे त्यांना सांगितलं मी का तुम्हीच काहीतरी त्याचं नियोजन लावा, आमचं तेवढी कॅपॅसिटी नाही का आम्ही त्याला पायऱ्याची हे करू, असं यो विषय, बाकी काय विषय नाही.
आणि गाडी चांगली पळाली. विशेष ड्रायव्हरचं पण जितकं कौतुक कराल तितकं कमी.
हो, ड्रायव्हर पण जितेश ढवळे म्हणून शिवकरचा आहे पोरगा, चांगला हाकलते गाडी आणि आपल्याच गाडीवर असतं.
ड्रायव्हरचं नाव सांगा ना, कोण होतं?
कुठं तो चालला दुसऱ्या अड्ड्याला, तो फोन केला एक फोन इकडे लगेच आला, असा विषय. एकदम घरचा म्हणजे ड्रायव्हर आहे, असा विषय काहीच नाही.
जास्त वेळ नाही घेत तुमचा. जाता जाता बावऱ्याविषयी काय बोलाल दोन शब्द?
बापरे, आता काय झाला त्याचा विषय, आता काय वासरू त्या नाव करून गेला असता, पण त्याचा कालच तेवढा होता. आता काय त्या पुढं आपल्याला काय बोलता येणार नाही.
तेच आहे ना.
हां.
चालेल दादा, धन्यवाद. आता ही जोडी जी आज पळालेली आहे, याच्या पुढं पण अशी दिसेल का ही जोडी?
हो, दिसेल ना, दादा म्हणते तेव्हा दिसेल.
नमस्कार.
नमस्कार.
भरपूर दिवसानंतर आज पहिल्यांदाच मी तुम्हाला घेतो व्हिडिओमध्ये, कारण आज ही गाडी पळाली, खूप चांगला वाटला आम्हाला पण. आणि तुमचे जे चाहते आहे, सोन्याचा फॅन्डम आहे खूप मोठा महाराष्ट्रभर, त्यांना पण कुठं ना कुठं एक जयेश दादा पाटील हे मैदानामध्ये पाहिजे होते. आणि आज या गाडीबद्दल सांगा ना.
या गाडीबद्दल म्हणजे हे आहेत ना, हे सर्वस्व माझ्यासाठी झोकून दिलेलं आहे सचिन दादा, PSI Sachin दादा देसले यांनी सर्वस्व माझ्यासाठी झोकून दिलेलं आहे. जेव्हा बैल कोणी पण त्यांच्याकडनं मागू दे, फक्त सांगतात जय दादाला विचारा <clears throat> आणि हा बैल जय दादाचा आहे आणि तुम्ही घेऊन जावा. कधी पण कोणाला पाहिजे त्यांचा फोन करायचा पहिल्यासाठी, त्यांचा फोन आला का मी तुम्ही सांगाल तिथे घेऊन येतो. आता कमीत कमी ते 90 किलोमीटर आलेत बैल घेऊन, फक्त एक फोनवर, आणि सुट्टी टाकून येतात. त्यांना जर अडचण असली तर मग बैल पाठवून देतात पोरांकडे, फक्त दादासाहेब बैल पाठवून देतो, मला काही यायला भेटणार नाही. एवढा जीवाभावा <clears throat> नाता आहे आमचा. आणि बैल आहे ना, समजा पहिल्यांदा नाव माझा लावतात ते, त्याच्यानंतर त्याच्या खाली त्यांचा लावतात. ही मोठी त्यांची मोठेपण आहेत. आणि बैल त्यांनी सांगितले कुठं सही करायची ना काय करायची. बैल कोणी जर हे करत असला एका मिनिटात सोनारपाड्यात पिकअप सगळ्यात पाठवून देतो, सचिन दादांनी सांगितलेलं आहे. याच्यापेक्षा मोठेपणा अजून काय पाहिजेत आपल्याला.
आणि कसं दादा, तुमचं पण नाव झालेलं आहे ना, तर बरेचसे गाडा मालक यांचं एक इच्छा असते की जर त्यांचा बैल चर्चेत येण्यासाठी एक म्हणजे ऑप्शन पाहिजे असला तर नक्कीच.
नाही नाही, ते चर्चेसाठी नाही, ते मनाने राजे माणूस आहेत आणि ते म्हणजे पेशाने PS आहेत, म्हणजे ते किती हुशार असेल आपल्यापासून, म्हणजे त्यांनी अभ्यास केलेला आहे. आपण कमी शिकलेलं, त्यांनी अभ्यास केलेला आहे. त्यांच्या मनात तसा जर असता तर तशी गोष्ट केली नसती ना त्यांनी.
बरोबर आहे.
हा.
म्हणजे मी बघतो ना, काही मला पण फोन येतात का आम्हाला जयदादाच्या दावणीला बैल द्यायचा आहे, तर तुमचा मोठेपणा आहे तो.
हा, करतात, भरपूर जण करतात. फक्त मी होतो प्रॉब्लेममध्ये या बैलांच्याच. माझ्या मागं जी पनवती लागलेली अजून चालूच आहे ती, अजून काही हटलेलं नाही. पण मी फक्त या दोन माणसांसाठी कमीत कमीत 2.25 2.5 घंट्यात मी इथे पोहोचलोय मैदानाला. पैरा मी जुळवून आणला. मी तिरुपती असताना यांनी फोन केला का बैल पाहिजे आपल्याला चांगला नाही. यांचा वासरू पलताना बघितला आणि सेम खिंडवाडीचा बैल तुम्हाला माहीत नसेल, सेम त्या बैलासारखा सूर्या दिसतं.
हो.
आणि बैल पलताना पण मी बघितलेला आहे. मी दादांना एक फोन केला, त्यांनी विचारला, ते मला विचारत पण नाही कुठल्या बैलाबरोबर घातले, कुठला पैरा आहे का फोटो पाठवा. आपण तुम्ही गाढवाबरोबर झोपा, सचिन दादा सांगले, बैल तुमचा आहे, आम्ही म्हणजे तुमचे हे आहेत, तुम्ही सांगाल तिथे बैल पोचवतात. आता 90 किलोमीटरवर ते आल्यात आपल्यासाठी. हायवेला वाशिमच्या इथनं 6 किलोमीटर गाव आहे यांचा.
आणि आता आज आम्हाला नाव दिसला तर आम्हाला अपेक्षा असेल तर याच्या पुढे पण हा नाव दिसावा आम्हाला.
हो, तो बैलाचा करार आपल्या नावातच झालेला आहे आणि यांचा बी मत ह्यो बी बैल तुम्हीच घेऊन जावा असं.
<laughs>
हे तुमचंच आहे दुनिया असं काही.
हा, असं आहे. फक्त आपल्याला माणुसकी पाहिजे. बैल आज बी मी उतरवला एक 11 तारखेला तुम्हाला भेटेल बागड बरोबर पलताना.
पलताना दिसेल. आणि आता आपला छोटा सोन्या आहे, त्याचं पण फेरे चालू झालेत कुठं तरी.
हा, काल चांगला पळालाय एकदम, तो पण आहे दोन्ही पण बैल.
चालेल, जास्त वेळ नाही घेत तुमची. आणि आम्ही तर एक आवर्जून म्हणजे विनंती करू तुम्हाला की मैदानामध्ये तरी येत राहा तुम्ही, कारण लोक तुम्हाला विचारतात.
येऊ ना, आमची बैल आहेत, भावांची बैल आहेत, म्हणजे आपली बैल आहेत आणि माझं नाव लावतात त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो मी.
चालेल, चालेल.